झोपत. एकदा स्वामी रानात काट्यांवर झोपले होते. मंगळवेढ्यात बसप्पा नावाचा एक माणूस राहत होता. तो एकदा रानातून जात असताना त्याला काट्यांवरती स्वामी झोपलेले दिसले. यापूर्वी बसप्पाने एवढा विक्षिप्त माणूस कधीही मंगळवेढ्यात बघितला नव्हता. काट्यांच्या गादीवर झोपणं सोपं नाही. हे कुणीतरी अवतारी साधू वाटतात. काय बरं नाव असावं याचं? कोण असेल काय की?
कुणीही असो आम्ही, काहीही असो आमचे नाव, तुला काय करायचे आहे रिकाम्या पंचायती?
हे स्वामींचं बोलणं ऐकून बसप्पा मनातून एकदम घाबरून गेला. स्वामींना नमस्कार करून तिथून निघून गेला. पण ह्या घटनेपासून बसप्पाची श्री स्वामी समर्थांवर मनापासून भक्ती वाढू लागली.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
स्वामी जिथे जिथे जात तिथे तिथे जाऊन बसप्पा स्वामींचे दर्शन घेऊ लागला, स्वामींची सेवा करू लागला. बसप्पाची पत्नी मात्र त्याची ही भक्ती पाहून अस्वस्थ होत होती.
घरात दारिद्र्य, मुलाबाळांना खायला नाही आणि तुम्ही फिरताय त्या येड्या साधूच्या माग.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी
त्यापेक्षा काही कामधंदा करा, घरात चार पैका आणा, संसार तरी सुखाचा होईल आपला.
बसप्पाची पत्नी त्याला एवढं सगळं बोलून सुद्धा त्याची भक्ती अढळ राहिली.
समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ.
त्याची स्वामींवरची श्रद्धा ही दिवसेंदिवस वाढतच होती. एक दिवशी बसप्पा स्वामींच्या पायाशी बसला होता, त्यांची सेवा करत होता. तेव्हा स्वामींनी अचानक डोळे उघडले आणि त्याला म्हणाले.
का रे बाबा, दिवस दिवसभर इथं बसून असतोस, बायका पोरांचा खयाल नाही येत का डोक्यात?
त्यावर बसप्पा म्हणाला, स्वामी मला इथंच राहायचंय, तुमच्या सेवेतच माझं सगळं आयुष्य घालायचंय. यावर स्वामी चिडले आणि बसप्पाला म्हणाले,
हरामखोर, आमच्यासोबत राहायचं? आम्ही हे असं रानावनात भटकतो तसं भटकायचंय? चल मग.
आणि स्वामींनी बसप्पाचा हात धरून त्याला खेचतच जंगलात घेऊन गेले. एवढ्या घनदाट जंगलात आधी तर बसप्पा घाबरला, पण स्वामींना स्वतःच्या पुढे निर्धास्त चालताना बघून मग तोही जरा सावरला. पण अचानक त्या जंगलामध्ये चारही बाजूंनी मोठमोठे साप यायला लागले. एवढे मोठे साप चारही दिशांनी येताना बघितल्यानंतर बसप्पा घाबरला, भीतीने थरथर कापायला लागला आणि तो स्वामींना म्हणाला, स्वामी स्वामी मला वाचवा, अहो एवढे साप, एवढे साप कुठून आले, मला वाचवा स्वामी वाचवा.
अरे घाबरू नकोस, उचल तुला हवे तेवढे साप.
स्वामींचे ते विचित्र बोलणे ऐकून बसप्पा आधी तर घाबरून गेला, पण त्याचा स्वामींवर विश्वास होता आणि त्या विश्वासावरच त्याने घाबरत घाबरत एक मोठा साप हातात घेतला.
बस एकही.
बसप्पाला काय करावं ते कळेना. त्याने कसाबसा घाबरतच तो उचललेला साप आपल्या झोळीत टाकला आणि घराकडे धावतच सुटला. बसप्पा घरी येताच त्याची बायको त्याला ओरडून म्हणाली,
बाई, नशीबच फुटलं माझं.
अगं थांब तरी, मी काय म्हणतोय ऐकशील का?
एवढे बोलून तिने बसप्पाच्या हातातली झोळी घेतली आणि भिरकावून दिली. बसप्पा दुःखी झाला होता. तो आपली झोळी उचलायला गेला आणि बघतो तर त्यात काहीतरी चमकत होतं. म्हणून उत्सुकतेपोटी बसप्पाने झोळी उचलून त्यात बघितलं तर त्यात त्याने आणलेला साप सोन्याचा झाला होता. हे बघून त्याची पत्नी आणि मुलांना देखील आश्चर्याचा धक्काच बसला. आणि अशा प्रकारे बसप्पाने न मागताही स्वामींनी त्याचं दारिद्र्य दूर केलं.
जय शिवशंकर, नमामि शंकर, शिवशंकर शंभो. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.